जो कायद्यात राहील तो फायद्यात राहील. पत्रकार संरक्षण कायद्याचे अभ्यासक प्राध्यापक विजय कमळे पाटील यांचा सूचक सल्ला. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असलेल्या पत्रकारावर हल्ले दिवसेंदिवस वाढतच चालले आहे. नुकताच शेजारच्या छत्रपती संभाजीनगर इथे एका वृत्तपत्राच्या पत्रकारावर झालेला भ्याड हल्ला असो की छत्तीसगडमध्ये एका गुत्तेदाराकडून पत्रकाराची निर्घृण हत्या करून प्रेताची विल्हेवाट लावण्याचा प्रकार असो, अशा घटनांमुळे पत्रकारांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. पत्रकारावर हल्ले करणारे असो की पत्रकारितेचा गैरवापर करणारे असो, महाराष्ट्रातला पत्रकार सुरक्षा कायदा या दोन्ही गोष्टी प्रवृत्तीच्या वठणीवर आणण्याचा रामबाण उपाय आहे. त्यामुळे जो कायद्यात राहील तो फायद्यात राहील, असा सूचक सल्ला पत्रकार संरक्षण कायद्याचे अभ्यासक प्राध्यापक विजय कमळे पाटील यांनी दिला आहे. प्रेस काउन्सिल ऑफ महाराष्ट्र जालना शाखेच्या वतीने दर्पण दिनानिमित्त कार्यक्रमात पत्रकार संरक्षण कायदा या विषयावर ते पत्रकारांना मार्गदर्शन करत होते. शिक्षेची देखील तरतूद या कायद्यात असल्याचेही ते पत्रकार म्हणाले. पत्रकार आणि पोलिसांना या कायद्याची इत्यंभूत माहिती नसल्याची खंत व्यक्त करत कायद्याची जनजागृती करून हा पत्रकार संरक्षण कायदा संपूर्ण देशात लागू करावा, अशी मागणी देखील प्राध्यापक कमळे पाटील यांनी यावेळी बोलताना केली आहे.
खरं तर आज आहे दर्पण दिन, पण माझ्यासाठी दर्पण दिन बरोबरच दडपण दिन देखील या ठिकाणी आहे. कारण माझ्या जेवढा वय आहे त्यापेक्षा जास्त अनुभव असलेले दाटवंदे काका, गुलाब पाटील साहेब, धपाटे साहेब, सकलेचा साहेब यांच्यासारखी ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मंडळी यांच्यासमोर बोलाय म्हणजे थोडं दडपण येणार हे स्वाभाविकच आहे. पत्रकारितेत काम करत असताना आपल्याला अनेक प्रकारच्या कायद्यांचा वापर होतो किंवा आपल्या दैनंदिन कामकाजामध्ये त्याचा वापर होत असतो. ज्या प्रकारे कॉपीराईट ॲक्ट असेल, वर्किंग जर्नलिस्ट ॲक्ट असेल, RNI असेल, त्याचबरोबर विधानसभा विधान परिषद सदस्य यांच्या विशेष हक्कभंग असेल किंवा अब्रू नुकसानीचा दावा असेल, खंडणी असेल, राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्ट माहिती अधिकार कायदा असेल, IT act असेल किंवा IPC CrPC ज्याच्या रूपांतर आता BNS मध्ये झालेलं आहे, त्याचा देखील आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये बातमी करत असताना, पत्रकारिता करत असताना त्याचा वापर आपल्याला करावा लागतोय. आपल्याला या सर्व कायद्याची माहिती आपण घेत असतो, परंतु सर्वात महत्वाचा जो कायदा आहे जे आपल्यासाठी तयार करण्यात आलेला आहे. आपण पत्रकार आहे, आपण प्रत्येकाच्या मदतीसाठी धावत असतो, आपल्या जीवाची पर्वा करत नसतो. दिवसेंदिवस पत्रकारांवरती हल्ल्याची घटना वाढत आहे. आता जे आपण 2 दिवसापूर्वीच्या जो आपल्या शेजारच्या छत्रपती संभाजीनगरचा जो प्रकरण पाहिलं, दैनिक सकाळचे वार्ताहर होते तिथे, हरणे नावाचे, त्यांच्यावर जीवघेणा हल्ला त्या ठिकाणी झालेला आहे. त्याचबरोबर छत्तीसगडमध्ये चंद्रकोर नावाच्या पत्रकाराची अतिशय निर्घृणपणे अशी हत्या करून त्यांच्या मृतदेह हा नष्ट करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या घटनांना आळा घालण्यासाठी पत्रकार संरक्षण कायद्याची गरज निर्माण झालेली होती. दरम्यान महाराष्ट्रामध्ये पत्रकार संरक्षण कायदा लागू व्हावा यासाठी पत्रकारांनी, विविध संघटनांनी अनेक आंदोलने केली, उपोषण केले आणि त्याची फलश्रुती ही 8 नोव्हेंबर 2019 रोजी महाराष्ट्रामध्ये पत्रकार संरक्षण कायदा लागू झाला. माझ्या पत्रकार बांधवांना एक प्रश्न आहे की